विचार करा, कित्येक महिने पाऊस पडला नाहीये. नद्या कोरड्या ठाक पडल्या आहेत, शेतं जळून गेली आहेत आणि रोजचं जगणंसुद्धा एक मोठी लढाई बनले. ही आहे दुष्काळाची भीषणता. एक अशी शांत आपत्ती जी हळूहळू येते, पण तिचे परिणाम मात्र खूप विनाशकारी असतात. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो समजून घेणार आहोत आणि त्यावर आपण काय करू शकतो हेही शोधणार आहोत. पण सुरुवात करूया एका मोठ्या प्रश्नानं. दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तींचे जे भयंकर परिणाम होतात, ते आपण खरंच थांबवू शकतो का, की फक्त ते कमी करण्याची आशा ठेवू शकतो? हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की आपल्या हातात नेमकं काय आहे आणि कुठे आपल्याला निसर्गापुढे नमतं घ्यावं लागेल. तर चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. दुष्काळाच्या खोलात शिरण्याआधी आपत्ती म्हणजे नेमकं काय आणि ती किती वेगवेगळ्या रूपात आपल्यासमोर येऊ शकते हे समजून घेऊ.
बघा, आपत्तींचे ना साधारणपणे दोन मुख्य गट पडतात, एक नैसर्गिक आणि दुसरी मानवनिर्मित. पण खरी गंमत इथे आहे की या दोन्ही गोष्टी अनेकदा एकमेकांशी घट्ट जोडलेल्या असतात. उदाहरणार्थ हवामानातील बदल घ्या, जे मुख्यत्वे मानवी चुकांमुळे घडतात, पण त्यामुळे दुष्काळ आणि वादळं यांसारख्या नैसर्गिक आपत्तींची तीव्रता आणि संख्या वाढते. त्यामुळे दोष नक्की कोणाला द्यायचा हा प्रश्न खूपच गुंतागुंतीचा होऊन बसतो.
तर या सगळ्या आपत्तींपैकी आज आपण एका अशा आपत्तीवर आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत जी खूप हळू, जवळजवळ नकळतपणे येते, पण तिचे परिणाम खूप दूरगामी आणि विनाशकारी असतात. आपण बोलतोय दुष्काळाबद्दल. तर दुष्काळ म्हणजे नेमकं काय? ही फक्त पाण्याची कमतरता नाहीये. ही एक जीवन मरणाची स्थिती आहे जी जगभरातल्या लाखो लोकांवर परिणाम करते. जेव्हा अन्न आणि पाण्याचा खूप काळासाठी तीव्र तुटवडा निर्माण होतो, तेव्हा त्या परिस्थितीला दुष्काळ म्हणतात.
आणि दुष्काळातही दोन मुख्य स्तर आहेत. एक असतो सौम्य दुष्काळ, जिथे परिस्थिती गंभीर असते पण नियंत्रणात आणता येते, आणि दुसरा असतो तीव्र दुष्काळ, जिथे परिस्थिती हाताबाहेर जाते आणि त्याचे परिणाम अत्यंत भयानक असतात.
चला तर मग या समस्येच्या मुळाशी जाऊया. दुष्काळ पडतो का? आणि जसं आपण पुढे पाहणार आहोत, याची कारणं फक्त नैसर्गिक नाहीयेत, त्यात मानवी हस्तक्षेपाची खूप मोठी भूमिका आहे.
एका बाजूला आहेत नैसर्गिक कारणं, जसं की पावसाचा अभाव, जे दुष्काळाचं मुख्य कारण आहे, किंवा मग पूर आणि किडीमुळे पिकांचं होणारं नुकसान. पण दुसऱ्या बाजूला तितकीच किंबहुना जास्त प्रभावी आहेत मानवी कारणं. अनियंत्रित लोकसंख्या वाढीमुळे संसाधनांवर प्रचंड ताण येतो. युद्धामुळे अन्न आणि पाण्याची पुरवठा साखळी पूर्णपणे तुटते. हे सगळे घटक एकत्र येतात आणि परिस्थिती आणखीनच बिकट करतात.
आणि ही समस्या किती मोठी आहे याचा अंदाज घेण्यासाठी फक्त हे एक वाक्य पुरेसं आहे. आशिया हा जगातला सर्वाधिक दुष्काळग्रस्त खंड आहे. भारत आणि चीनमध्ये तर इतिहासातले काही सर्वात विनाशकारी दुष्काळ पडले आहेत. म्हणजे हा फक्त कुठल्या एका गावाचा किंवा राज्याचा प्रश्न नाहीये, हे एक जागतिक संकट आहे.
आता आपण त्या भागाकडे वळूया जिथे आपल्याला आरशात पाहण्याची गरज आहे. दुष्काळाची परिस्थिती निर्माण करण्यात आणि ती अधिक गंभीर करण्यात आपली म्हणजेच माणसाची भूमिका काय आहे? हा एक सरळ आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. निसर्गाला दोष देणं खूप सोपं आहे, पण आपण प्रामाणिकपणे स्वतःला विचारायला हवं, या समस्येचा आपणही एक भाग आहोत का?
आणि याचं उत्तर आहे एक स्पष्ट हो. मुख्य मुद्दा हा आहे की निसर्गाकडून मिळणारा पाणी म्हणजेच पर्जन्यमान आणि पाण्याची गरज असणारी लोकसंख्या यांच्यातला समतोल, तो बॅलन्स पूर्णपणे बिघडला आहे. आणि हाच असमतोल पाण्याच्या तीव्र तुटवड्याचं मुख्य मानवी कारण बनलं आहे.
पण थांबा, सगळंच काही निराश करणारं नाहीये. उत्तरं शोधण्यासाठी, आशेसाठी आपण आपल्या इतिहासाकडे पाहू शकतो. आपल्या पूर्वजांनी ह्याच संकटाचा सामना कसा केला यातून आपण खूप काही शिकू शकतो. उदाहरण घ्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांसारख्या दूरदृष्टीच्या नेत्यांचं. त्यांनी फक्त दुष्काळावर प्रतिक्रिया दिली नाही, तर भविष्याचा विचार करून पाणी पुरवठा आणि पाणी साठवणुकीच्या अशा काही योजना राबवल्या ज्या आजही आदर्श मानल्या जातात. आणि अभियांत्रिकीचा एक खराखुरा चमत्कार म्हणजे मलिक अंबरने औरंगाबादमध्ये उभी केलेली नहेर पाणीपुरवठा योजना. विचार करा, शेकडो वर्षांपूर्वी बनवलेली ही व्यवस्था आजही काम करते आणि लोकांना पाणी पुरवते. हे सिद्ध करतं की योग्य आणि टिकाऊ उपाय वेळेच्या कसोटीवर नेहमीच खरे उतरतात. तर मग इतिहासातून ही प्रेरणा घेऊन आता वर्तमानावर लक्ष केंद्रित करूया. भविष्यातल्या दुष्काळाची तीव्रता कमी करण्यासाठी आपण या ज्ञानाचा वापर कसा करू शकतो?
पुढचा मार्ग अगदी स्पष्ट आहे. पहिलं, पाणी टंचाईची समस्या खोलवर समजून घ्या. दुसरं, आपल्या इतिहासातल्या यशस्वी प्रयोगांमधून शिका. मग त्या ज्ञानाच्या आधारावर नवीन, नाविन्यपूर्ण योजना तयार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या समाजासाठी, आपल्या परिसरासाठी ठोस उपाय शोधा.
आणि हे विश्लेषण आपण याच सर्वात महत्त्वाच्या प्रश्नावर सोडूया. संकटांना तोंड देण्यासाठी आणि समाजाला उपयोगी पडतील अशा योजना तयार करण्यात आपण वैयक्तिक पातळीवर काय योगदान देऊ शकतो? याचं उत्तर आपल्या प्रत्येकाच्या विचारात आणि कृतीत दडलेलं आहे.